तिलारी आंतरराज्य प्रकल्पाच्या डाव्या कालव्याच्या डागडुजीनंतरही पुन्हा एकदा कुडासे भोमवाडी नजीक कालवा फुटलाय. यामुळे रस्त्यावर पूरपरिस्थितीसारखी अवस्था झाली. हे पाणी शेती बागायतीत घुसल्याने लाखोंची हानीसुद्धा झाली आहे. भगदाड पडलेल्या ठिकाणी मातीचा भराव टाकलेला असल्याने सदर भाग खचत चालला होता. तत्काळ तिलारी प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी पाणी पुरवठा बंद केला. मात्र ठेकेदाराच्या निकृष्ट कामामुळे सदर प्रकार वारंवार घडत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय.
नाही, गेल्या वर्षी साहेब काम केलंय, ठेकेदार कोण होता? तुमच्या अंडर येत नसेल तर तुम्ही इथे थांबू नका, तुम्ही तुमच्या ह्याला जाऊ शकता. जर तुम्हाला इथे काम हे करायचे नसेल आणि तुम्ही इथे कामही करू नका.
नाही, तुमचं काम नाही तर आला कशाला इकडे?
माझा तर नाही.
आला कशाला ते सांगा. तुमचं काम नाही तर आला कशाला?
परवा दिवशी तुम्ही येता म्हणून येतो म्हणून सांगितलं होतं,
मेत्रे
साहेब, आता
आला
ना तुम्ही
लोकांचं
होता तुम्ही.
फोन यावेळी उचलत नाही.
लाखो रुपयांचं नुकसान झालंय, काय याला जबाबदार कोण मला सांगा.
किती तक्रार आहेत तुमच्या? आला कशाला इकडे?
जर तुम्हाला
चालते
आज तीन तास होऊन
इथे
हो तुम्ही
गेले,
जमत नसेल तर साहेब तुम्ही गावी जाऊ शकता,
इकडे राहू नका, चला.
आज तीन तास होऊन गेले.
इथे अजिबात थांबायचं नाही जर जमत नसेल तर.
तुम्हाला काय बघायलाच आहे पाठवलं का इकडे?
काय हे आता काय परिस्थिती
काय
एखाद्या जीव गेला असता
लोकांची
परिस्थिती आहे ती?
तर काय केलं असतं तुम्ही?
घरात पाणी गेलंय लोकांच्या
गेट बंद करायला आला की इकडे कशाला आला? जबाबदार नाही तर तुम्ही. किती तक्रारी आहेत तुमच्या? घोडके मॅनेजच्या तक्रारी आहेत, घोडगे परमेच्या तक्रारी आहेत. फोन उचलत नाही तुम्ही.
आणि लोकांका शेती
जबान नाही तर चालते हो
डिपार्टमेंट
करायला पाणी
इकडनं.
डिपार्टमेंट हे लोकांच्या
मिळणार नाही सात
डिपार्टमेंट मध्ये राहू नका तुम्ही.
जीवाशी खेळण्याचा विषय चाललाय आम्हाला सांगा.
अरे किती तक्रारी आहे
हा,
घरात गेलंय लोकांच्या
त्यांचे.
आता लोकांच्या घरामध्ये पाणी गेलंय, लोकांच्या घरामध्ये जाणाऱ्या वाटा वाहून गेल्या, त्याला जबाबदार कोण?
पाणी. त्या लोकांच्या कुठे रात्रीचं पाणी गेलं असं कोण जबाबदार होता त्याला रात्रीचं?
हा, कोण जबाबदार आहे मला सांगा. उद्या एखाद्या रात्रीचा हा
आज तीन तास होऊन गेले तरी एकही अधिकारी
आणि अशा परिस्थितीत
जर विषय झाला असता आणि कोणतरी मेलं
आला नाही.
आम्ही तर मागणी करतोय तुमच्यावर पहिले गुन्हे, कॉन्ट्रॅक्टर बाजूला होते, तुमच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत पहिले पहिल्यांदा.
असतं, वाहून गेलं असतं, त्याला कोण जबाबदार आहे सांगा मला. काय आमचा सरळ विषय तिलारी डिपार्टमेंटवरती आणि संबंधित ठेकेदारवरती मनुष्यवधाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
कारण याच्यावर तुम्ही भरपूर
कारवाई झालीच पाहिजे.
काय
कॉन्ट्रॅक्ट सदर ठेकेदाराकडून भरपूर पैसे खाल्ल्यामुळे ही परिस्थिती झाली आहे. नाही तर तो काय असं काम करणार होता?
प्रत्येक वेळी इथेच का कॅनल फुटतात?
बोगस काम हो अशी होणारच नव्हती.
टेम्पररी एकदा केला त्याचं रीतसर काम झालं पाहिजे ना.
गेल्या वर्षी कोसळत आहे, ह्या ह्या वर्षी कोसळत आहे, दरवर्षी असंच काय करायचं?
हा.
हो, ठेकेदार माहिती ना कसं नाव म्हणतात ते, तर विचारा का ठेकेदाराचं नाव माहिती नसा.
मग नाही नाव सांगताले कुठच्या तू?
हा हा.
मेहते साहेब, तुम्ही तरी सांगू नये, आपल्याला माहिती नाही.
नाही तुम्ही ऐकून घ्या.
काय साहेब, हे बघा, बाकीचे बाकीचे अधिकारी त्यांनी हे सांगितलं असतं ना तर आम्ही मान्य केलं असतं.
नाही ए, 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 दा- दादा दादा हे माहिती घेऊन गेलं काय स्थिती.
तुम्ही हे सांगू नये.